द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून वाजवा हाताने ताशा, गुंडाळीत एन्रॉन गाशा. गुरुजी वर्गात शिरतात ना शिरतात तोच सर्व मुले उठून उभी राहतात. एका सुरात ओरडतात, पेढे पेढे, गुरुजी पेढे हवेत आम्हाला. गुरुजी म्हणतात, खाली बसा, बसा खाली, आधी खाली बसा म्हणतो ना. मुले बसतात. अरे, तुम्हाला काहीतरी चुकीची बातमी समजली आहे, तुम्ही इतिहासाच्या गुरुजींकडून पेढे घ्या. पहिला म्हणतो, इतिहासाच्या गुरुजींकडून? ते कशाबद्दल? गुरुजी म्हणतात, तुम्हाला माहीत नाही का? अरे, 5 मुलींनंतर त्यांना पहिला मुलगा झाला. कालच त्यांनी आम्हाला एक एक पेढा दिला. दुसरा म्हणतो, हा इतिहास आम्हाला माहीतच नाही, पण एक एकच पेढा अन तोही लहान, असं का? गुरुजी म्हणाले, अरे त्यांचं बरोबर आहे. ते म्हणाले, एकच मुलगा झाला म्हणून एकच पेढा, आणि मुलगा अजून लहान आहे, 5 पौंडांचा, म्हणून पेढाही लहानच. मुलगा मोठा झाल्यावर मोठा पेढा देईन म्हणाले. तिसरा म्हणतो, ते गणित नव्हतं आम्हाला ठाऊक. मागं इंग्लिशच्या सरांना मुलगा झाला तेव्हा त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांचे 5-5 मार्क वाढवून दिले होते वार्षिक परीक्षेत. गुरुजी म्हणाले, इंग्लिशचे सर तसे फार उदार आहेत. संक्रांतीला ते बरोबर विद्यार्थ्याला मार्क वाटतात बरं, पण आज माझ्याकडून पेढे कशासाठी मागता आहात तुम्ही? निवृत्त व्हायला अजून अवकाश आहे मला. पहिला म्हणाला, असं काय करता गुरुजी? एनरॉन प्रकल्प महाराष्ट्र शासनानं रद्द नाही का केला? लोक खुश झाले, जनतेचा विजय झाला. कम्युनिस्ट आणि समाजवादी मंडळीसुद्धा नाचली. विशेष म्हणजे समाजवादी कार्यकर्त्यांनी सुद्धा भांडणं विसरून एकमेकांना आनंदानं मिठ्या मारल्या. गुरुजी म्हणाले, अरे वा, हे दैवदुर्लभ दृश्य बघायला गाव लोटलं असेल नाही? पहिला म्हणतो, साहजिकच आहे, आनंदाची बातमी ऐकली म्हणजे पेढे वाटायची पद्धतच आहे आपल्याकडे. गुरुजी म्हणाले, तुम्ही सर्वांनी किती पेढे खाल्ले? दुसरा म्हणाला, आम्ही सगळ्यांनी गर्दीत घुसून 2-2 3-3 वेळा पेढे हाणले. हा बंड्या फक्त नको म्हणाला. तो बघा कसं एवढंसं तोंड करून बसलाय वर्गात. गुरुजी म्हणाले, बंड्या, तू का नाही पेढे खाल्लेस? रडू नकोस, नीट सांग. बंड्या हुंदके देत म्हणतो, गुरुजी, माझे वडील परवा काय म्हणाले माहीत आहे? ते म्हणाले, ते महाराष्ट्र शासन गाढव आहे. या युतीच्या सरकारला काही अक्कलच नाही. आता महाराष्ट्राचा विकास पार बोंबलला म्हणून समजा. गुरुजी म्हणाले, अरेच्चा, शरद पवार नेमके हेच बोलले. बंड्या म्हणतो, त्यांचा अभिप्राय वर्तमानपत्रात वाचल्यावरच माझे वडील हे बोलले. ते नेहमी पवार काका काय बोलतात याची वाट बघत असतात. ते बोलले की हे बोलतात. गुरुजी म्हणाले, ते पवारांचे निष्ठावंत अनुयायी आहेत. नेत्याचं शेपूट धरणं हे अनुयायाचं कामच आहे. पहिला म्हणाला, खरं आहे गुरुजी, माझे काका सांगत होते ना, विधानसभेच्या निवडणुकीनंतर पवार काका म्हणाले, निवडणुकीत आचारसंहितेचा फायदा घेऊन ज्यांनी ज्यांनी अतिरेक केला त्या सर्व सरकारी अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात येईल. मग बंड्याच्या वडिलांनी पण चौकशी करावी म्हणून पत्रक काढलं. मग निवडणूक आयुक्तांनी पवार काकांना दम दिला, शब्द मागे घ्या, नाहीतर मतमोजणी रोखून धरली जाईल. त्याबरोबर पवार काका म्हणाले, काहीतरी गैरसमज झालाय, मी असं बोललोच नाही. त्याबरोबर बंड्याचे वडील पण म्हणाले, काहीतरी गैरसमज झालाय, मी असं पत्रक काढलंच नव्हतं. गुरुजी म्हणाले, अरे राजकारणी माणसाला असं करावंच लागतं. पहिला म्हणाला, पण गुरुजी, एनरॉन प्रकल्प रद्द झाला म्हणून तुम्हाला आनंद नाही झाला? पेढे पाहिजे तर आम्ही तुम्हाला देऊ. गुरुजी म्हणाले, पेढे खाईन रे मी, ते खायला काय बिघडतं, पण मला वाटतं हा दुःखाचा प्रसंग आहे. एनरॉन करार रद्द व्हायला नको होता. आता आपल्याला शेकडो कोटी रुपये भरपाई द्यावी लागणार. आपलं केवढं नुकसान. दुसरा म्हणाला, एनरॉन कंपनी पण न्यायालयात जाणार आहे म्हणतात. तिसरा म्हणतो, जाणार आहे? माझे वडील तर म्हणाले कंपनीनं सरकारला तशी नोटीससुद्धा पाठविली, म्हणजे आता खटला सुरू होणार. पहिला म्हणतो, माझे मामा वकीलच आहेत गुरुजी, ते म्हणाले खटला एकदा कोर्टात सुरू झाला की काळजी नाही. गुरुजी म्हणाले, असं असं का म्हणाले ते? पहिला म्हणतो, ते म्हणाले आपल्याकडे कोर्टाचं काम फार विनोदी पद्धतीने चालतं.
लवकर निकाल लागता लागत नाही. एकदा का वकील गैरहजर, एकदा हा वकील गैरहजर, एकदा तो वकील आजारी, कधी कोर्टच रजेवर, मध्येच उन्हाळ्याची सुट्टी, कधी नवे कागदपत्र दाखल करायला मुदत. एकदा तर सगळ्याच सबबी संपल्या तर एका वकिलालाच कोर्टात उलटी झाली. मग काय, त्याला बरं वाटेपर्यंत परत मुदतवाढ. गुरुजी म्हणाले, बरं, मग त्यांचं म्हणणं काय? पहिला म्हणतो, ते म्हणाले लवकर निकाल लागणार नाही अन एनरॉन कंपनीला नुकसान भरपाई लवकर मिळणारच नाही, जरी त्यांच्या बाजूनं निकाल लागला तरी. अहो, म्हणच आहे कोर्टाचं काम अन 6 वर्ष थांब, तोपर्यंत रिबेका मार्ट रिटायर पण होईल. गुरुजी म्हणाले, असेल हे खरं. अरे, इंग्रजीत म्हण आहे ना, जे काम आज करता येण्यासारखं आहे ते उद्यावर ढकलू नका. आपल्याकडे सगळ्या क्षेत्रात हीच म्हण जरा उलटी करायची. जे काम उद्यावर ढकलता येण्यासारखं असेल ते काम आज कधीही करू नका. पहिला, आमच्या शाळेत सुद्धा असंच चालतं नाही का सर? बहुतेक सगळे गुरुजी अभ्यासाचं आजचं काम उद्यावर ढकलत असतात. गुरुजी म्हणाले, मुलांनो, गुरुजी मंडळींसंबंधी तुम्ही असं बोलणं इष्ट नाही. जरी ते खरं असलं तरी उघड उघड टीका करणं शोभतं का? बंड्या म्हणाला, ते जाऊ द्या, पण गुरुजी, हे 65 कोटी रुपयांचं काय प्रकरण आहे? कालच माझे वडील आईला सांगत होते. ते म्हणाले, एनरॉन कंपनीनं हे 65 कोटी रुपये इथल्या शैक्षणिक कार्यासाठी आतापर्यंत खर्च केले आहेत. खरं काय आहे गुरुजी? गुरुजी म्हणाले, अगदी खरं आहे. अरे, आपला विकास व्हावा, या अभागी महाराष्ट्राची विजेची गरज भागावी म्हणून तर ही एनरॉन कंपनी भारतात आली. बाबांनो, महाराष्ट्रातला अंधार नाहीसा व्हावा हा तिचा निर्मळ हेतू. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती अशी जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती अशी म्हणच आहे. इथल्या अडाणी लोकांना हे कळत नाही. त्यांचं शिक्षण करावं, त्यांच्या ज्ञानात भर पडावी म्हणून एनरॉन कंपनीनं हे 65 कोटी बाजूला काढून खर्चसुद्धा केले. कंपनीच्या अधिकाऱ्यांनीच ही गोष्ट मान्य केली आहे. पहिला म्हणतो, पण कसलं शिक्षण केलं त्यांनी? अन हे पैसे त्यांनी कोणत्या शिक्षण संस्थेला दिले? बंड्या म्हणाला, माझे वडील सांगत होते, ते भाजपाचे अध्यक्ष आहेत ना, लालकृष्ण अडवाणी म्हणून, ते फार दुष्ट आहेत म्हणे. ते म्हणाले म्हणे की सरकारच्या मुक्त का कसल्याशा आर्थिक धोरणाचा फायदा घेऊन देशाला अक्षरशः लुटण्याचा हा प्रकार आहे. ते 65 कोटी रुपये नेमके कोणाला मिळाले याचा कसून शोध घेतला गेला पाहिजे. ही स्विस बँक संस्कृती आहे. ही सुटकेस संस्कृती आहे म्हणे. पक्षाच्या निस्वार्थ पुढाऱ्यांवर असले आरोप व्हावेत? माझे वडील तर म्हणाले, मला आता राजकारण संन्यासच घ्यावा असं वाटायला लागलंय. गुरुजी म्हणाले, तुझ्या वडिलांचा निर्णय योग्यच आहे. तसं झालं तर आपल्या भागाचं भलं होईल यात काही संशय नाही. दुसरा म्हणाला, पण हे 65 कोटी रुपये कुठे गेले? गुरुजी म्हणाले, असा वेड्यासारखा प्रश्न पुन्हा विचारू नका. जिथं नेहमी जातात तिथंच हे पैसे गेले आहेत. इथल्या शिक्षणासाठी हे पैसे खर्च झालेत ना? अनेक पुढाऱ्यांचं शिक्षण आता झालं असेल हे गृहीत धरा. अमेरिकन लोक काय, त्यांची एनरॉनसारखी कंपनी काय, शिक्षणाच्या बाबतीत अत्यंत उदार. इतक्या लोकोपयोगी कंपनीशी केलेला करार युतीच्या सरकारनं एकदम रद्द करावा ही दुर्दैवाची गोष्ट आहे. खंड्या, तू का उठलास? खंडू म्हणाला, एक कविता सुचली मला, म्हणजे नुसतं म्हणून दाखवितो. वाजवा हाताने ताशा, गुंडाळीत एनरॉन गाशा. गुरुजी म्हणाले, पुरे पुरे खंड्या, अशा दुःखाच्या प्रसंगी तुझ्या कवितेची आणखी भर नको. असो मुलांनो, एनरॉनच्या रूपानं मिळालेलं हे ईश्वरी वरदान आपण झिडकारून लावलं याचा मला खेद वाटतो. करंटेच रे आपण. अभाग्यासी कैसी कळेल ही मात असे म्हणतात ते काही खोटं नाही. पवार काकांसारख्या भगीरथानं ही प्रकाशाची गंगा इथं आणली, पण युतीच्या शुक्राचार्यांनी ती पळवून लावली. या गोष्टीचा निषेध म्हणून मी आजचा अभ्यास उद्यावर टाकून तुमची रजा घेतो.
द. मा. मिरासदार यांचा वाजवा हाताने ताशा गुंडाळीत एन्रॉन गाशा नावाचा लेख येथे समाप्त.